तर अख्ख्या माशाचंच कालवण चाललंय बनवायचं, चिलापी. तर हे पाहुण्यांकडून आलेला वानवळा आहे माशाचा, म्हणजे माझ्या बारक्या भाऊजाईच्या माहेरून आलेत मासे. तर वडील घेऊन आले ते सकाळी. नमस्कार, शुभ सकाळ. तर सकाळ म्हणजे आता दुपार होत आली, तर आता सकाळचे 11 वाजलेले आहेत. तर आम्ही चाललोय, भैया आणि मी जाणार आहे माल घेऊन. तर काल पण गेलतो, काल हा कालचा पण व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही पाहितलाच असेल. तर काल हे नेलतं, सांडगे नेलते 5 किलो आणि दुसरे मिठाचे पापड 2 किलो नेलते. तर आता पण चाललोय. तर इथं वेपर्स 5 किलो पॅकिंग केलेली, म्हणजे लूज पॅकिंग दिली. अशी पॅकिंग पण कोणाकोणाला द्यावं लागते नाही का, 100 ग्रॅमची किंवा पावशेराची. तिकडे यश झोपलाय, कारण यश सकाळच्या शाळेला लवकर गेलता. आणि इथं पांढरी चकली, आपली हिरवी मिरची चकली 5 किलो आणि लाल मिरचीची चकली 5 किलो. तर हे घेऊन जायचं आहे आम्हाला. तर भैयाचं चाललंय आवरायचं, मी आवरून बसले. तर आज आहे सोमवार, आज काही निवांत आहे, आज सुट्टी पण घेतली. तर संध्याकाळी बाजार पण आहे. भैयाची चालली आंघोळ, <laughs> म्हणजे उशिरा केली आंघोळ त्याने. तर त्याची शाळा 3 वाजता आहे, तर म्हणलं आपण माल देऊन येऊ. तर चाललंय आवरायचं, आता सकाळ सकाळी केलं. तर गहू पण घालायचे भिजायला कुरवड्या करण्यासाठी. तर कुरवड्याला पण चांगलं 5-6 दिवस सुट्टी घेतली होती. तर येतो आता दौंडला जाऊन. आणि पाहुणी रात्रीच गेली, राहा म्हणलं होतं अजून 1-2 दिवस, पण नाही राहिली. तर तो पण व्हिडिओ पाहितला असेल तुम्ही, म्हणजे त्यांचं नाही का पाहुणचार हे कसा केला ते. तर चालतंय, येतो जाऊन. काल चकलीन ते घेऊन गेलतो, तर परत काही व्हिडिओ काढायलाच नाही झालं, टाईमच नाही भेटला. ऑर्डर ही देऊन आले, 5,500ची ऑर्डर होती. तर आता चाललंय संध्याकाळचं मच्छीचं चाललंय म्हणजे <laughs> रेसिपी चालली. तर तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यात दाखवते, माशाचं कालवण बनवते. तर अख्ख्या माशाचंच कालवण चाललंय बनवायचं, चिलापी. तर हे पाहुण्यांकडून आलेला वानवळा आहे माशाचा, म्हणजे माझ्या बारक्या भाऊजाईच्या माहेरून आलेत मासे. तर वडील घेऊन आले ते सकाळी. या जेवण करायला. अख्ख्या अख्ख्याच माशाची भाजी बनवली. इकडं वाढले दाजींना, ह्यांना पोरांना वाढले. सुबायचा तर खाता आला. या जेवण करायला.